Pune कस्टम्सला एक स्पेसिफिक इन्फॉर्मेशन मिळालेली की गांजाची एक मोठी कन्साइनमेंट ओरिसा मार्गे महाराष्ट्रात येत आहे. ही इन्फॉर्मेशन मिळाल्याबरोबर ऑफिसर्सनी, pune कस्टम्सनी ऑफिसर्सची एक टीम सोलापूरजवळ च्या रुरल भागात डिप्लॉय केली आणि ओरिसाहून आलेला एक ट्रक, आयशर ट्रक हा इंटरसेप्ट केला. या ट्रकमध्ये जेव्हा सर्च केला गेला, त्या ट्रकमध्ये एक कवर कन्साइनमेंट होती ऑर्गॅनिक मॅन्युअरची, म्हणजे पोल्ट्री रिमेन्सची, आणि त्या कव कवर कन्साइनमेंटच्या खाली जवळपास आठशे ऐंशी किलो Ganja हा सापडला गेला आणि हा Ganja N D P S ॲक्टखाली जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर एका व्यक्तीला, जो या गांजाचा ओनर होता, जो Ganja स्वतः ओरिसाहून घेऊन येत होता, त्याला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे आणि अनेक लोकांना त्या बाबतीत काही सर्चेस पण होत आहेत.
सर, Ganja किती होता? याची साधारण किंमत काय?
आठशे ऐंशी किलो Ganja होता आणि त्याची कन्झर्वेटिव्ह एस्टिमेट मार्केट व्हॅल्यू त्याची साधारणतः टू पॉईंट टू के करोड आहे, सव्वा दोन कोटी आहे.
हा कुठे जात होता सर? किती आरोपी आहेत?
हा ओरिसातून आलेला आणि हा सोलापूरच्या जवळ इंटरसेप्ट झाला आणि त्याच भागात हा डिस्ट्रीब्यूट होणार होता. तिथे त्याचं फायनल डेस्टिनेशन होतं.
आरोपीचं नाव आणि वय सर.
आरोपीचं नाव आहे सुधीर चव्हाण, वय वर्ष बत्तीस, हा सोलापूरजवळच्या नरसिंगपूरचा रहिवासी आहे.
सर, या याच्याबरोबर अजून कोणी आहे, त्यांना अटक केली किंवा काय मोठं रॅकेट?
याच्याबरोबर कोण कोण आहेत, त्याच्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस, कुठून आला माल, कोणाकडे जाणार होता, तो घेणारे कोण होते, त्याचे मेन डिस्ट्रीब्युटर कोण होते, या सगळ्याच्या बाबतीत पुढील तपास चालू आहे.
ठीक.